काल जी सर्जिकल स्ट्राईक, एअर स्ट्राईक जी करण्यात आली भारत सरकारकडनं पाकिस्तानवर, त्या संदर्भात काय सांगता?
कालची जे भारतीय सेनेने जे एअर स्ट्राईक केलं आणि त्याचं नाव ऑपरेशन सिंदूर, खरं म्हणजे हा मोदी साहेबांनी ईट का जवाब पत्थर से दिल्यासारखा आहे. तुम एक मारोगे तर हम 10 मारोगे, ही भूमिका आपल्या देशाची आहे. आणि म्हणून या भ्याड हल्ल्यात जे अतिरेक्यांनी आपल्या पहलगामवर निरपराध लोकांवर तो हल्ला केला, त्याचा बदला 13 दिवसात घेण्याचं काम आदरणीय मोदी साहेबांच्या नेतृत्वाखाली आपल्या भारतीय सेनेने या ठिकाणी घेतलेलं आहे. मी मनापासून भारतीय सैनिकांचं, नरेंद्र मोदी साहेबांचं या ठिकाणी त्याचं अभिनंदन करतो की जेव्हा आपल्यावर कोणी हल्ला करेल तेव्हा त्याला कुत्र्याची मौत मारल्याशिवाय राहणार नाही, हीच आता दाखवून देण्याचं काम आदरणीय मोदी साहेबांनी या ठिकाणी करून हे दाखवलेलं आहे. आणि म्हणून आपल्या भारत देश हा एक संघ देश आहे, तो तोडण्याचं काम या असे अतिरेकी संघटना करतायत, त्याला करारा जवाब रात्री त्या ठिकाणी दिलेला आहे. त्याचं मी मनापासून देशाचा, जनतेचं आणि भारतीय सैनिकांचं आणि मोदी साहेबांचं या ठिकाणी अभिनंदन करतो.